दोन हजार तेवीस ची ipl ची फायनल CSK ला जिंकायला चौदा बॉल्समध्ये बावीस धावांची गरज होती, पण नुकतीच एक विकेट पडली होती. तरीही चेन्नईचे फॅन्स खुश होते, कारण मैदानावरती येत होता msdhoni. पण पहिल्याच चेंडूवरती msdhoni out झाला आणि सगळ्यांचीच बोलती अक्षरशः बंद झाली. आणि त्यावेळेस चेन्नईच्या फॅन्सला वाटलं की बस आता मॅच गेली. पण अजूनही क्रीजवरती एक थालापती उभा होता, तो म्हणजे रवींद्र जडेजा. शेवटचे दोन चेंडू आणि दहा धावांची गरज होती आणि जडेजाच्या त्या सीझनचा परफॉर्मन्स पाहता चेन्नईकडे जास्त आशा नव्हत्या. पण जडेजाने मॅच फिरवली आणि मैदानात सगळीकडे एकच दंगा झाला. जडेजा बाहेर येताच धोनीने त्याला उचलून घेतला आणि तो फोटो फॅन्सच्या घरात अक्षरशः घर करून गेला. पण आता रिटेन्शन मध्ये कोणाला काढायचं आणि कोणाला ठेवायचं हा प्रश्न टीम मॅनेजमेंट समोर होताच. दोन तीन दिवस झालं बातम्यांमध्ये रवींद्र जडेजा आणि संजू सॅमसनच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती, कारण हे दोघे आता एकमेकांच्या टीममधून ट्रेड होणार होते अशा बातम्या माध्यमातून येत होत्या. आणि आता फायनली जडेजा हा CSK कडून राजस्थानकडे tred झालाय. पण हा tred होतोय तरी का? चला बघूयात याच्या मागची कारण. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. सगळ्यात अगोदर हा टू वे tred म्हणजे नक्की असतो तरी काय सांगतो. टू वे tred मध्ये दोन फ्रँचायझी एकमेकांच्या खेळाडूंची अदलाबदल करतात. हा tred केवळ खेळाडूंच्या बदलाबदलीवरती आधारित नसतो, तर त्यांच्या प्राइसवरतीही डिपेंड असतो. उदाहरणार्थ, जर एका टीमचा खेळाडू अठरा कोटीचा असेल आणि तो दुसऱ्या टीमला दिला तर त्याच्या बदल्यात दुसरी टीम त्याला त्याच किमतीचे दोन किंवा तीन खेळाडू देऊ शकते. पण आता हा tred CSK च्या थालापती म्हणजेच रवींद्र जडेजाचाच होईल असं CSK च्या फॅन्सच्या स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. रवींद्र जडेजा हा msdhoni नंतर CSK चा चेहरा मानला जात होता, पण मॅनेजमेंटने आता त्याला tred करायचा विचार केलाय. पण याच्या मागे सुद्धा काही प्रमुख कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे जडेजाचा फिनिशिंग परफॉर्मन्स. गेल्या दोन वर्षात जडेजाचा फिनिशिंग टच पूर्वीसारखा राहिलेला नाही. दोन हजार पंचवीसच्या ipl मध्ये जडेजाने फक्त तीनशे धावा केल्या होत्या आणि त्याचा स्ट्राईक रेट फक्त एकशे तीसच्या घरात होता. त्यामुळे तो स्ट्राईक रेट फिनिशिंगसाठी पुरेसा नव्हता. याच्या आधीही म्हणजे दोन हजार चोवीसच्या ipl मध्ये त्याने चौदा मॅचेसमध्ये दोनशे सदुसष्ट रन केले होत्या आणि स्ट्राईक रेट फक्त एकशे एकशे तीसच्या घरात होता. आता हे झालं बॅटिंग पुरतं. बॉलिंगचं जर बघता जडेजाचा बॉलिंग परफॉर्मन्स देखील खालावला होता. दोन हजार चोवीस मध्ये त्याने चौदा मॅच मध्ये आठ विकेट घेतल्या होत्या आणि इकॉनॉमी आठ होती. तसंच दोन हजार पंचवीस मध्ये चौदा मॅच मध्ये त्याने दहा विकेट्स घेतल्या होत्या. दुसरं कारण म्हणजे फिनिशरच्या जबाबदारीचा प्रेशर. खरं तर CSK कडे मिडल ऑर्डरमध्ये शिवम दुबे, डेव्हॉन कॉन्वे, ब्रेविस असे तगडे खेळाडू होते, पण CSK चा खाली msdhoni आणि जडेजा यांच्यावरती गेम फिनिशिंगची आलेली जबाबदारी. पण यात पण महेंद्रसिंग धोनी यांची बॅटिंग परफॉर्मन्स पोझिशन फिक्स नसतं, यामुळे गेम फिनिश करण्याची जबाबदारी ही वारंवार जडेजावरती येत होती आणि जडेजा गेम फिनिश करण्यात तेवढा परफेक्ट होत नव्हता, हे आपल्या मागच्या परफॉर्मन्समध्ये दिसलं. अशात मॅनेजमेंटला दोघांपैकी म्हणजेच msdhoni किंवा जडेजांपैकी कोणाला तरी एकाला रिप्लेस करणं गरजेचं होतं. पण धोनी हा CSK चा हुकमाचा एक्का आणि फेस आणि मागच्या सीझनचा परफॉर्मन्स पाहता CSK पॉईंट टेबलच्या खाली होती, त्यामुळे ही टांगती तलवार जडेजावरतीच होती.
खरं तर गेल्या वर्षी msdhoni कडून मिळालेली काही हिंट. msdhoniने मागील वर्षी जडेजाला काही हिंट दिले होती की पुढील हंगामात त्याला प्लेइंग इलेव्हन मध्ये फिट करणं अवघड होऊन जाईल, अशा बातम्या आता पुढे येत आहेत. यामुळेच जडेजाने स्वतः सुद्धा आर आर मध्ये जाण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि काही महिन्यापूर्वीच आर आर मॅनेजमेंटला तसा त्याने इशारा सुद्धा दिला होता, ज्याची पुष्टी आर आरने सुद्धा केली होती. जडेजाला आपल्या कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात जिथून आपण सुरुवात केली होती तिथे परत जाण्याची भावना सुद्धा असेलच. तिसरं कारण म्हणजे संजू सॅमसनला CSK का घेत आहे सांगतो. खरं तर CSK साठी संजू सॅमसन हा अत्यंत जबाबदार आणि भरोशाचा ट्रेड ठरण्याची शक्यता आहे, विशेष म्हणजे फ्युचरचा विचार करता. खरं तर दोन हजार सव्वीस हा msdhoniचा शेवटचा सीझन असू शकतो. धोनीनंतर CSK ला एक इंडियन विकेट किपर बॅटरची गरज आहे, जो CSK चा फॅन बेस बनू शकेल आणि संजू सॅमसनपेक्षा भारी स्टार विकेट किपर बॅटर मिळणे म्हणजे CSK साठी जवळपास अशक्यच आहे. दुसरं कारण म्हणजे मधल्या फळीतील विश्वासू डिपेंड प्लेअरची गरज. मागील हंगामात दोन हजार चोवीस मध्ये राहुल त्रिपाठी, दीपक हुड्डा आणि इतर मिडल ऑर्डरचे फलंदाज अपयशी ठरले होते, ज्यामुळे CSK ला पॉईंट टेबल्समध्ये खाली राहावं लागलं होतं. पण संजू सॅमसन हा मधल्या फळीतील भरोशाचा भक्कम इंडियन फलंदाज आहे. शिवाय संजू सॅमसनचा दक्षिण भारतात, विशेष म्हणजे केरळमध्ये, जे चेन्नईपासून अगदी जवळ आहे, तिकडे त्याचा तगडा फॅन बेस आहे. CSK ला जर धोनी नंतर फॅन बेस टिकवून ठेवायचा असेल तर संजू सॅमसनच्या फॅन बेसचा त्यांना फायदा होऊ शकतो. या उलट संजू सॅमसन CSK साठी एक लॉंग टर्म ऑप्शन असू शकतो आणि तो संघाचा पुढील काही वर्षासाठी चेहरा सुद्धा बनू शकतो. या उलट संजू सॅमसन आर आर का सोडत आहे याच्या पाठीमागे सुद्धा काही कारण आहे. गेल्या वर्षीचा सीझन संपल्यानंतर संजू दोन हजार सव्वीस चा सीझन आर आर कडून खेळण्या खेळणार नाही हे जवळपास निश्चित झालं होतं. आर आर ची बॅटिंग लाईन बघता यशस्वी जयस्वाल, रियान पराग, वैभव सूर्यवंशी, ध्रुव जुरेल असे काही भक्कम प्लेयर्स असल्यामुळे मॅनेजमेंटला आता संजू सॅमसनची फारशी गरज वाटत नाही आणि नव्या वैभव सूर्यवंशीमुळे संजूचा ओपनिंग स्लॉट सुद्धा खाली करावा लागला होता. काही बातम्यानुसार संजूचे आणि टीम मॅनेजमेंटची काही मतभेद असल्याचे सुद्धा पुढे आलं होतं, ज्यामुळे त्याने स्वतःला रिलीज करण्याची मागणी सुद्धा केली होती. आता आर आर कडे ऑलरेडी एक विकेट किपर बॅटर उपलब्ध आहे. खरं तर आर आर कडे ध्रुव जुरेलच्या रूपात यंग आणि चांगला विकेट किपरचा ऑप्शन ऑलरेडी तयार आहे. त्यामुळे आता संजू सॅमसनची आर आर ला तरी गरज नाही इथं आता दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतंय, हा tred CSK आणि आर आर साठी या दोन्ही टीमसाठी फायदेशीर ठरेल का नाही? आणि तुम्हाला या ट्रेंडबद्दल तुमची काय कारणं वाटतात हे मला कमेंट बॉक्समध्ये किंवा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.